ते पाहुणा आहे बघा आमचा मानोलीचे, ती बी असं त्यांनी दहा एकर कापूस केला होता, दादा लाड पद्धतीने केलं होतं त्यांनी सगळं.
हम्म.
त्याला कापूस किती हो, अडीचशे क्विंटल झाला. दहा एकर, दहा एकरमध्ये
किती एकरमध्ये? अरे वा.
पंचवीस चावरे झालं त्याला एकर.
पंचवीस आवर झालं.
आणि आणि एक दोघांनी केलं आमच्या इथं, दोघा तिघांनी केलेले.
बरं.
हे दरवर्षीच करते ते.
दादा लाड तंत्रज्ञान पद्धतीने कापूस लागवड. शेतकरी दीपक महिपाल, टाकळगव्हाण, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. दहा एकर क्षेत्रावरती दादा लाड पद्धतीने कापूस लागवड केली आहे. पंचेचाळीस दिवसाचा कापूस झालेला आहे आणि या ठिकाणी आज गळफांदी काढायला सुरुवात केलेली आहे. गळफांदी आणि फळफांदी यामध्ये जी आपली मुख्य आपल्याला उत्पादन देणारी जी आहे फळफांदी असते आणि त्या फळफांदीचे मोठ्या प्रमाणात ही गळफांदी जी आहे ती अन्नद्रव्य शोषण घेत असते, अन्नद्रव्य घेत असते आणि यामुळं आपल्या फळफांदीला अन्नद्रव्य अन्न पुरवठा जो आहे कमी प्रमाणात मिळतो आणि त्याच त्याचसाठी आज या ठिकाणी
पेरण्या झालेल्या आहेत ना. घेत लागत शेतीमध्ये.
बघून
जो आहे गळफांदी काढण्याचं काम सुरुवात आहे.
चार
यामध्ये साधारण साडेतीन ते चार फुटाचं कापसाची हाईट झाल्यानंतर मुख्य शेंडा देखील काढायचा आहे आणि गळफांदी काढल्यामुळं आपल्या फळफांदीला अन्न पुरवठा, सूर्यप्रकाश, हवा चांगल्या प्रमाणाने मिळते आणि आपलं उत्पादन वाढीसाठी या ठिकाणी आपल्याला मदत होते.
आम्ही आता बरीच लागवड करू असं अशा कोणा बघून आपलं.
तर आपण देखील काही प्रमाणात काही क्षेत्रावरती या पद्धतीचा अवलंब करून पाहावा.